हॅलो नमस्कार, आपण सध्या आहोत फोंड्याच्या बाजारपेठेत. आता फोंड्याच्या बाजारपेठेतून आपण ज्या साईडला फोंडा हायस्कूल आहे त्या रस्त्याला वळलेलो आहोत. त्या रस्त्याने आपण पुढे आता कुर्ली डॅम जिथे आहे तिथे जाणार आहोत. पूर्वी तिथे कुर्ली वसाहत होती, आता तिथे डॅम असल्यामुळे ती वसाहत तिथून उठून दुसरीकडे वसवलेली आहे. तर तिथे पाण्यात मंदिर आहे, ते बघायला जाणार आहोत. तर चला, इथे आलेलो आहोत कुर्ली देवीच्या तिथे. पण असं झालेलं आहे की हे नवीन मंदिर आहे आणि जुनं मंदिर खालच्या साईडला आहे. पण इथला सीन किती भारी आहे बघा, किती छान वाटतं हा सीन बघून. खरंच खूप हा सीन बघून मन प्रसन्न झालं. म्हणून म्हटलं चला मस्त असा हा सुंदर क्षण कॅमेरा टिपावा म्हणून इथे टिपलेला आहे. तर इथे आल्यानंतर समजलं की जे पाण्यात मंदिर आहे ते खालच्या साईडला आहे, म्हणून आता इथून आम्ही खालच्या साईडला जाणार आहोत. आणि ह्या मंदिरात सप्ताह चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला भजनाचा वगैरे आवाज येतोय.
हॅलो नमस्कार, मी दर्शना आपल्या यूट्यूब हॅलो नमस्कार, मी दर्शना आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही आत्ता आलेलो आहे कुर्लीमध्ये, म्हणजे वैभववाडी तालुक्यामध्ये कुर्ली हे गाव आहे आणि तिथे पाण्यात मंदिर आहे असं मुलींनी बघितलेलं आहे, त्याच्यामुळे ते मंदिर बघायला आलेलं आहे. सुरुवातीला आलो आम्हाला मंदिरच सापडलं नाही, शोधतो आपलं मंदिर मंदिर. आता त्या वाटेने चाललेलो आहे ज्या वाटेला मंदिर आहे त्या वाटेने. ही वाट आहे, इकडे गा गाडी येत नाही त्याच्यामुळे तिथे गाडी लावलेली आहे. परिसर किती सुंदर आहे बघा आजूबाजूचा. ही बघा, अशी अशी पायवाट आहे जायला मंदिराकडे. मोटरसायकल जाऊ शकते, फोर व्हीलर वाट काही जाऊ शकत नाही कारण रस्ता बरोबर नाही आहे. ते बघा दोन मेंबर आमचे पुढे गेलेले आहेत मंदिर शोधण्यासाठी, कारण तिकडून तर आम्हाला दिसलं, इथे पुढे आहे थोडंसं असं, कारण झाडी आजूबाजूला भरपूर असल्यामुळे आहे का. हां हे बघा दिसलं दिसलं मंदिर दिसलं. चुकून वरती एक मंदिर आहे, पहिला अगोदर तिकडे गेलो, तिथे विचारलं की त्यांनी सांगितलं थोडंसं खाली जाऊन तिथून जावा आतमध्ये, तर खाली आलेलं इकडे. हे बघा इथे आहे मंदिर, दिसलं दिसलं होय ना. छान असा परिसर आहे, मंदिर आहे आणि आजूबाजूला कुर्ली डॅम आहे, त्याचं पाणी आहे, मस्त वाटतंय. डोंगर दिसतोय आणि झाडी आहे, झाडी असल्यामुळे त्या साईडने आम्ही मंदिर बघितलं पण तिकडून दिसलंच नाही ते मंदिर. जरा थोडंसं पुढे गेलो की मग हे मंदिर दिसलेलं आहे. इथे आहे हे असं मंदिर, हे हिरवळ बघा, गवतात ही किती छान अशी पर्पल कलरची फुलं आलेली आहेत.
आजूबाजूला पाणी असल्यामुळे ना सगळीकडे अगदी हिरवळच आहे. मुळात म्हणजे कोकणात सगळीकडे कायमस्वरूपी हिरवळच असते, असं काही नाही आहे आत्ताच हिरवळ आहे अशी. उन्हाळा पावसाळा कायमस्वरूपी कोकणात हिरवळ असते. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे अशा मस्त अशा निसर्गाच्या कुशीत आम्ही राहायला आहोत, म्हणजे कायमस्वरूपी हिरवळ असलेल्या परिसरात आम्ही राहायला आहोत. तर खूप छान वाटतं कोकणात कधी या कायमस्वरूपी हिरवळ असते, असं उदास असं कधीच वाटत नाही. हे बघा, उदास किंवा सुकलेली झाडं वगैरे अशी दिसणार नाहीत. आता आतमध्ये मंदिरात जाऊया.
कुठे जाता?
स्वयंभू कुर्ला देवी मंदिर आहे हे.
कॉलेजला आहे? होंडा कॉलेजला.
मंदिराच्या मागचा परिसर किती छान आहे हा परिसर. मध्ये काय येते असं
तेच मला वाटतंय, तेच मंदिर होतं.
कदाचित असंच वाटतंय.
हा ना.
तेच पूर्वी इथे कुर्ली वसाहत होती.
होतो ड्रायव्हिंग करतोय.
मग हे डॅम बांधल्यानंतर पाणी आल्यानंतर इथली सगळी वसाहत हटून दुसरीकडे ती वसाहत वसवलेली आहे.
हे रेंजमध्ये गेलो ना व्यवस्थित, आता तुमचा पण आवाज येत नाही क्लिअर. जंगलात आहे एकदम. मी रेंजमध्ये गेलो की करतो सर.
त्याच्यामुळे मला वाटतं हे आतमध्ये आहे ते कदाचित मंदिरच आहे, पाण्यात आतमध्ये आहे ते.
हो हो हो.
हे पाण्यात आतमध्ये काय आहे हे जर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
डॅम आहे हा.
काय असतं डॅम म्हणजे पाण्यात
हा धरण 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 ते बघ तिकडे धरण ते बांधलेलं आहे ना, त्या त्या तिकडे धरण बांधलेलं आहे, त्या धरणाचं पाणी आहे हे.
डॅम म्हणजे तलाव. या या लवकर लवकर या.
चल, हे पाणी इतर इथल्या आजूबाजूच्या गावांना जातं सगळं.
मगर येतो.
हो
आजूबाजूला ना ब, की आपण जे नांदगावला ते पूल जातो ना, पुलावरून पाणी जातं ना खालून, ते इथलं पाणी असतं.
चल. ए किती वाजले?
चला चला चला.
चल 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 चला चला.
जाऊ चला.
<laughs> कसं चला चला जाऊ चला. हम्म असं निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी पूर्ण अख्खा दिवस पाहिजे तर ती मजा. असं थोडा वेळ यायचं जायचं. पावसाळ्यात येत असणार का इथे पाणी?
गवत आहे याच्यावर.
ह्या मंदिराच्या आजूबाजूला नाहीये पाणी. ए थांब ना, अरे ढकलू नको, चारवील. वेड आहेस काय, वेड आहेस काय ढकलतोस?
पाणी कुठेपर्यंत येतं?
ते बघ तिथे विहीर आहे.
आतमध्ये इथपर्यंत. अरे
पावसाळ्यात येतं काय?
चल.
चला ए चल शर्विल चल. काय माणूस तयार करून कसा अडकवलाय.
पाणी खाली उतरून बघायचं, बघून ये जाऊ.
हे ते धरण, ज्या धरणाचं आपण आता जाऊन पाणी बघून आलो ते धरण. बापरे, ऐश रे कसलं पाणी वाहतंय बघा. तिथे पण पाणी वाहतंय, तीन ठिकाणी पाणी वाहतंय. कसला फेसाळलेलं पाणी आहे. आहा मस्त, किती छान असं वाहतं पाणी बघायला मिळणं म्हणजे स्वर्गच. इकडून पाणी ते इकडे येतं ह्या साईडला असं येतं. आणि हे ते धरण. ए खालती उतर बाळा शर्विल. पाण्याऐवजी दूध वाहतंय असं वाटतंय, पांढरं शुभ्र अगदी फेसाळलेलं. हा मार डुबकी, बघूया मारतोय का. का का बोलणं खूप सोपं आहे. इथे आंबा आहे, एक आंबापेक्षा म्हणजे भरपूर एक तीन चार झाडं तर इथून दिसतात आणि बऱ्यापैकी ते मोहरलेले आहेत आंब्याची झाडं. या साईडला भरपूर अशी सुरूची झाडं आहेत आणि ह्या साईडला असं रिकामच आहे. खरंच खूप छान वाटलं हा डॅम बघून. इथून आता असं वाटतंय की जाऊच नाही <laughs> असं हे पाणी बघून वाटायला लागलेलं आहे. त्याचं झाड किती मोहरलेलं आहे ते. ए चल, काय म्हशी राखायला गेला होतास की काय त्या? काय रे? हा.
तर चला मंडळी, आता घरी निघतो. तर तुम्हाला हे कुर्ली देवीचं मंदिर आणि हा कुर्ली डॅम कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते, परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.